ह्या नवऱ्याचं मला नेमकं काहीच कळ नाही. आ मुद्दामून करत्यात आहे का चांगलं आहे तर का वाईट आहे, हीच मला नवऱ्याचं नेमकं नखरं कळ नाही. तर नवरा माझ्यासारखा बोलतोय, भावासारखा बोलतोय, भाऊजाईसारखा बोलतोय, नेमकं ह्या नवऱ्याचं कसं चक्कर चालू आहे हीच मला कळ नाही आता. आ नवऱ्यानं ग्वाड ग्वाड बोलून ही काम कर ती काम कर म्हणून बाजरी खुडून घेतली, ही केलं, मला बाजरी इकून मनी घ्या म्हणलं, ती घेतलं नाही तर. आ आणि आता आता डायरेक्ट बोंबलत फिरायलाच लागला. म्हणजे भावाच्या गतीत नवरा सकट आला. आपली जनावर आहे ती, जित्राब आहे ती, असं काहीतरी बघितलं पाहिजे का नाही परपंचाचं. हा दीर तर लय म्हणतो की परपंचा परपंचा परपंचा, आता कुठं क- गेला परपंचा? बोंबलत फिरायला गाडीवर बुलट पाहिजे, बुलट बोंबलाय फिरायसाठीच रांधली ह्यांनी बुलट व नाही दुसरी कशाला आणते ती बुलट ही? आ इकडं जायला तिकडं जायला. आ नवरा दिसतो तसा नाही, पण नवऱ्याच्या अंगात किती गोम आहे मीच बघितली. आता मला वाटलं नवरा गोड बोलतोय म्हणजे नवरा मला मनी घेतोय काय की, कशाचा नवरा मनी घेतोय आणि का करतोय या? नवरा मुदामून करतोय या. आ नवरा भावासारखा बोलतोय, भावासंग फिराय जातोय. आ नेमकं काय म्हणावं ह्या नवऱ्याला तरी काय म्हणावं सांगा. हा पाकच येड्यागत केलंय का मलाच कळ नाही नेमकं मी काय करू म्हणून. आ आणि जिथं तिथं मला वाईट करते ती, अजूनही स्वतः वाईट होत नाही, स्वतः चांगली शाबूत राहते ती. आ आणि मी वाईट दिसते सगळ्याला. काल मी पाणी भांडी घासली, कापड धुतली म्हणून बाय बोंबलाय लागली, ठो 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 बोंबलाय लागली. आणखी तळ्याचं पाणी आणि घास म्हणलं. म्हणून बघा आज मी तुम्हाला खरं सांगायला, आज मी फक्त पोरासनी आंघोळ्या पोरासनी आंघोळ्या परत धुणं धुतलं नाही, भांडी घास नाही ते बरं का, मी खोटं सांगत नाही. वाडा शान धारा पिंडी ठेवली ही माझ्याकडं होतं. वैरणी काय नवऱ्यानंच घातल्या, नवरे दूध काढायला आम्ही दोघं जण दूध काढतो, पण नवऱ्यानं म्या दूध काढलं तर ह्या बाईनं भांडी झाडून लुटून काढलं बरं का, खोटं सांगत नाही आपण. आता स्वयंपाक बी तिच्या तीच करते, करा काय मला घेणं नाही, तुला धुणं धुवायला जायचं आहे ना जा ना तळ्याला. हा मला काल म्हणली माझी मी जाते, म्हणून मी आज काय सांगणार का घर लावलंय बिंदास्त बसले. आ लेकरं जेवाय, लेकरासनी या पोरांना जेवायला या, तुम्हाला माझ्याशिवाय कोण घालत नाही या. मग कशाला गेली ती चुलीपाशी पहिल्यांदा? हा मग आता जनावराचं करायचं का नाही, का पळत जाऊन चुलीपाशी बसायचं? आ जनावरात दूध येते, धारा येत्या, परत झाडून लुटून काढावं लागतंय, शान घाण वाड दोन लोटायचं, शर्ड मिळवायची, शर्ड घालायची वा दुसऱ्या वाड्यात, काम असतंय व. आ ह्यासनी वाटतंय लगेच येऊनच डायरेक्ट स्वयंपाकाला बसलं पाहिजे, परत आंघोळ करायची, परत पोरासनी पाच पोरासनी आंघोळ्या घालायची करायची.
तर मी म्हणते कुठं ह्यांच्या नादी लागायचं, करतोय आपण काम, त्यासनी वाटत नाही की ही काम करती. आ मला म्हणते ब- आधी ब- भांडी जात होतं घेऊन, आता तो जायची भांडी घेऊन. आ अगं बाया मला काय सपान पडलंय का? म- उलटी इथली माणसं म्हणते ती आता येईल लाईट, आता येईल लाईट, आता येईल, उद्या येईल, पण लाईटच नेमकी येईना. मी काय लाईटीला नको म्हणते का, येऊ नको बाया म्हणते? आ मी काय हे करते का? मी नळीतलं पाणी हे करतोय आणि ती करतोय का? ह्या माणसाने तर टकूर माझं ग नुसतं खाल्लंय, निसता निसता वैताग आलाय बघ. आ नुसतं म्हणजे निसता वैताग आलाय मला. आपल्या खिडकीला मोबाईल लावलाय आणि बसले बघा, कुणाचं टेन्शन नको काय नको, दरवाजा लाव, कारण ही बाहेर गेलं ती बाय बोंबालती. आ ही दोघं भाऊ भाऊ तर गेली फिरायला, आता जनावर जित्रा मग मला सोडल्याशिवाय भाग नाही. आया बिन बळा बी सुटते म्हणते ती. कारण दारात कुणाला जनावर ठेवू वाटत नाही ती. हा ही बाय गेली असती, बाय म्हणेल मी धुना भांडी करू का जाऊ जनावराकडं. अजून मी काय केलं की लगेच बोंबलत बसते. हो तिच्या तिला घरचं करू दे, आपलं आपलं जनावर सोडून जायला. जेव म्हणली जेवायचं नाही तर बसायचं बोंबलत, मग का करायचं? तिनं स्वयंपाक केलाय ना, परत म्हणते अजून ऐकतं खाती. हा अप- मी बी जनावराचं करते की मी का झोपले का काय? झोपली असत तर साजूक दिसलं असतं. जाऊ झोपली आणि मी स्वयंपाक करून तिला खायला घालते म्हणून. मी दूध काढून दो दीड दोन लिटरचं घरात देते. हा डेरीला काय घालायला वतते आणि हिला वाटतं मी करते परपंचा. आम्ही करतच नाही, आम्ही डोंबलं करतोया. हा ही परपंचा करून बरं आता ही करायला लागली या. कुठे हिच्या नादी लागायचं म्हणून ग बसती या. स्वतःचा बाप आलाय तरी बी त्या बापाच्या देखत मला चांगलं नीट बोलत नाही. हा तिला वाटतं असेल माझ्या बापाच्या देखत ही काय बोलायचं नाही. मला काय नाही, तू जशी बोलते तशी मी बी बोलणार. हा मस्त अण्णा चांगलं आहे तर अण्णामध्ये तिला बोलू नको, अगं थोरली जावाय असू दे. तर ही मोदा म्हणूनच नवऱ्याला संग काय गुल्लू गुल्लू गप्पा मारते, मला काय बोलतेय. हा दुपारी नाही तसली बोलतेय मला, भांडी घासली हे केली न तळ्याला जायचं, अण्णा इथं नव्हतं म्हणून मी असं दे म्हणते कुठं यांची भांडणं लावायची का करायचं म्हणून आपण गप बसतोय. ती माणसं पोतीच वळखते ती माझी. हं? नवरा मला म्हणायचा जाऊ नको परपंचा इकडं, आता स्वतः कसा नवरा फिरतो मी म्हणते. आ नवऱ्याच्या अंगात किती नखरा म्हणायचं. आ मला नेमकं ह्यांचं गणितच काय कळना. एकदा नवर माझ्यासारखं वागत्यात आहे, एकदा भावासारखं वागत्यात आहे, नेमकं काय चालू आहे ह्यांच्या ह्याच्यात? हा ह्यांच्या मनात काय चालू आहे नेमकं ही नीट सांग नाही ती मला, काय नाही, नुसतं नुसता वैताग आलाय गे देवा, काय करायचंय? हा जनावर तर माय मी सोडल्याशिवाय सोडणार नाही. आता गेले ती लवकर, आता येते ती कधी काय माहिती. आता आता लवकर येत नसते ती, दुपारी एक दोन तीन वाजताच येणार. तवर जनावर काय दारात बांधायची का? आ त्याला मला सोडून न्यावंच लागते ती जनावर रानात. तळ भरलंय गच आता, तुम्हाला तर मी काल दावलंच, त्या तळ्याच्या कडेने न्याहायचं. सोडून देते का बसते घरीच बोंबलत का माहिती. दिली शेरड ही सोडून तर बरंच झालं. आणि काय पुरी हाय त्याच दिदी मोनी तिथपर्यंत शेरड घालवायसारखे आहे द्या, कारण शाळेला आज काय महिना अखेर काय हाय काय वाटतंय, त्यामुळं तास दोन तासासाठी म्हणली राहू द्या. म्हणून बघा. आणि शिक्षकाने बी लिहिलं या त्या मोबाईलवर, लांबच्या लेकरांनी नाही आलं तरी चालल. मग आता काय पोरांचं बी मनात झालं, बसली आपली तर त्यांना नेते जनावराकड तिथपर्यंत तळ्यापर्यंत घालवायला व दुसऱ्याचं रान आहे शेजारचं, त्यांच्या रानात शिरली आणि एकदा पेरले की त्यातच शिराय बसते ती, सारखी शिरते ती. बांधायला थोडं गावात असले की पळते ती. त्यामुळं म्हणलं पोरं घालवाय न्यायची. चला आता ही जेवाय जेव म्हणली तर जेवायचं, नाहीतर नाही. मग का करायचं आपण, आहे का नाही सांगा बरं. काय मला तर रे देवा वैताग वैताग आणला हे टकोरीला. काय करावं आणि काय नाही समज नाही मला. हा हे नवऱ्याच्या अंगात किती चाळा म्हणायचं. हा नाही नाही अरे तात्या मला तुझ्या संग कोण काय दुसरं कोण येत नाही तुझ्याशिवाय र, तूच नेतो. आता मला गाडी जाणू इथे ती मी तुम्हाला न्यायचे फिरवायचे. उलट नवऱ्यानं बायकोला फिरवते का बायको नवऱ्याला फिरवते, असं कुठं लिहिलंय का झालंय कुठं सांगा मला. आ का तुम्ही बायको तुमची फिरवते का तुम्ही बायकोला फिरवता, ही बी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. असा नवरा काय बी तोंडाला येईल ती बोलतोय, काय करायचं आणि काय नाही. वैताग वैताग आणला ह्या नवऱ्यानं तर मला. नेमकं जाऊ कुठं आणि राव कुठं हीच मला कळना. तर जावं तर लागणार आहे मला जनावराकड. चला आता टायमिंग होत आले, जनावराकडे जाती, उशीर होतोय घरी बसलं की. हा जनावर तर सोडली पाहिजे ती, त्यासनी पोटा पाण्याला अन्न पाणी घातलं पाहिजे.